नवतरुण मित्र मंडळ तवातर्फे भव्य सांस्कृतिक सोहळा, गावकऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. डहाणू, तवा येथे गणेशोत्सवाच्या मंगलमय वातावरणात तवा येथील नवतरुण मित्र मंडळातर्फे यंदा भव्य सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मंडळाने विविध नवनवीन उपक्रम राबवून स्थानिक कलाकारांना आपली कला सादर करण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून दिले. कार्यक्रमात नृत्य, नाट्य, गीते अशा विविध कलात्मक सादरीकरणांनी रंगत आणली. लहान मुलांपासून युवक तसेच ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्व वयोगटातील कलाकारांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. कार्यक्रमाचा मुख्य उद्देश स्थानिक कलागुणांना प्रोत्साहन देणे आणि गावात सांस्कृतिक वातावरण वृद्धिंगत करणे हा होता. यंदा नवतरुण मित्र मंडळाला चौसष्ट वर्षे पूर्ण होत असून सामाजिक, सांस्कृतिक व जनजागृतीपर उपक्रमांद्वारा मंडळाने गावात विशेष स्थान निर्माण केले आहे. त्यामुळेच या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने ग्रामस्थांनी हजेरी लावली आणि गणेशोत्सवाचा उत्सवमूर्ती आनंद द्विगुणित केला. या प्रसंगी गावचे पोलीस पाटील चिंतामण नम, ग्रामपंचायत सदस्य, प्रतिष्ठित व्यक्ती प्रदीप नम, समाजसेवक मुकुंद नम, पत्रकार Bharat Punjara, कुणाल पासारे, वैभव पासारे, जितेश तुंबरा, करण केदार, मयूर पासारे, महादू नम, तुषार पासारे, प्रतीक धांगडा, सचिन झटे, प्रल्हाद यांसह मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सदस्य व गावातील मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन श्री सुभाष केदार यांनी केले. स्पर्धांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक विजेत्यांना मंडळाच्या वतीने बक्षिसे देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. गावकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि कलाकारांचा उत्कट सहभाग यामुळे हा सांस्कृतिक सोहळा अविस्मरणीय ठरला. बातमीला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.